तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुक गावच्या सरपंचाच्या घरासमोरच जलजीवनचा घोटाळा. जलजीवनची पाईपलाईन अवघ्या एका फुटावर. माजी सभापतींच्या मुलाची डिजिटल मीडियाला माहिती. पाहूया सविस्तर बातमी. तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुक गावचे सरपंच जयप्रकाश कट्टे यांच्या घरासमोरच जलजीवनमिशन योजनेच्या कामाचा घोटाळा उघड झालाय. या प्रकरणी माण पंचायत समितीचे सभापती तानाजी कट्टे यांचे चिरंजीव विवेक तानाजी कट्टे यांनी डिजिटल मीडियाकडे याबाबतची माहिती दिली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार गोंदवले बुद्रुक गावच्या हद्दीतील नरवणे रोडवर गोंदवल्याचे विद्यमान सरपंच जयप्रकाश कट्टे यांचं घर आहे. त्यांच्या घरासमोरून संभाजीनगर अर्थात चांभारकी वस्तीपर्यंत जलजीवन जलमिशन योजनेअंतर्गत पाईपलाईनचं काम सुरू आहे. संबंधित ठेकेदारानं पाईपलाईनसाठी रस्ता उकरण्यासाठी कोणतीही परवानगी न घेता बेकायदेशीररित्या रस्ता उत्खनन केला आहे. या कामातील पाणी पुरवठा करणारी पाईपलाईनची खोली ही पाच फूट असतानाही केवळ एक फूट खोदून यातून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची गोंदवले ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. हा सर्व प्रकार सरपंचाच्या घरासमोरच सुरू असल्यानं सरपंचाच्याच कामावर जनमानसातून प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. शासकीय नियम धाब्यावर बसवून अटी आणि शर्तींचं उल्लंघन करून नियमबाह्य काम हे ठेकेदार उमेश जोशी आणि सहाय्यक ठेकेदार सूरज जाधव यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या नियमबाह्य कामाच्या जलजीवनमिशन योजनेची पाईपलाईन एका रात्रीत रस्त्यात गाडून टाकण्याची गरज सहाय्यक ठेकेदार सूरज जाधव यांना का पडली असावी? पाईपलाईन रस्त्यात दडपली तसा हा प्रकार दडपण्याची शक्कल जोशी यांनी तर जाधव यांच्या डोक्यात घातली नाही ना, असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. शेतकऱ्यांच्या पाईपलाईनमधून देखील संबंधित ठेकेदारानं जलजीवन योजनेची पाईपलाईन टाकली आहे व त्याचे मोजमाप काढून त्याची बिले देखील काढली आहेत. या पाईपलाईनच्या कामात मोठा भ्रष्टाचार असल्याची शंका व्यक्त करून गोंदवले बुद्रुक ग्रामपंचायत, संबंधित विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमतानं ही कामे सुरू असल्याचा आरोपही विवेक कट्टे यांनी केलाय. याचबरोबर गोंदवले बुद्रुक गावातील आणि वाड्या वस्तीवर देखील पाईपलाईन ही केवळ एक ते दोन फुटावरच आहे. सध्या सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी रस्त्यात पाईपलाईन गाडल्यानं भविष्यकाळात पाईपलाईन दुरुस्तीचे काम करावयाचे झाल्यास रुंदीकरण होऊन नव्याने बनणारा रस्ता पुन्हा उकरला जाणार का? हा सर्व गोष्टींवर संबंधित अधिकाऱ्यांचं लक्ष नाही का? अधिकारी, ठेकेदार आणि ग्रामपंचायत यांचे काही आर्थिक लागेबंध आहेत का? अशा अनेक शंका कुशंका लोकांमधून व्यक्त होत आहेत. त्यामुळे ठेकेदार आणि लागेबंध असणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी होणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. या प्रकरणी तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुकमधील ग्रामस्थ चर्चा केल्यावर हा प्रकार वस्तुस्थितीदर्शक असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे संबंधित अधिकारी, ठेकेदार आणि ग्रामपंचायतीच्या या कामातील गौडबंगाला विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचंही ग्रामस्थांनी म्हटलं आहे.
मी विवेक तानाजी कट्टे, गोंदवले बुद्रुक, नरवणे रोडवरील येथील जलजीवन योजनेचे काम आहे. हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. तरी पाईपलाईन एका फुटावरून नेलेली आहे. मग आहे तिथं पण पाईपलाईन खोल नाही, तिथं पण दो एक दोन फुटाचं फक्त पाईपलाईन आहे. आणि त्याला कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं, संबंधित कॉन्ट्रॅक्टरला पाईपलाईन मुजवू नको, तरी त्याने मुजवलेली आहे पाईपलाईन. आणि मी सांगत होतो पाईपलाईन खोल काढ आणि मग काय असेल ते तुझं कर. रात्रीचं यांनी मुजवून हे केलेलं आहे. आणि याला सगळे अधिकारी यांच्या संगनमतानं काम केलेलं आहे यांनी. आणि आता रोडचं पण काम चालू आहे. रोडची पण साईड, रोड पण त्याच्यावर आलेला आहे पाईपलाईनवर. रोडचं काही यांनी पीडब्ल्यू डीचं परमिशन न घेता काम केलेलं आहे रोड साईडनं. आता भविष्यात रोड पाईपलाईनच्या वरून गेला, पाईपलाईनचं काय मेंटेनन्स करायचं झाला, लिकेज झाली तर काय करणार याचं?
हे ठेकेदार कोण आहे का मग?
ठेकेदार सूरज जाधव म्हणून आहेत. त्यांनी त्यांना सांगितलं होतं पाईपलाईन मुजवू नका, खोल काढा.
त्यांना तुम्ही काय सांगितलं होतं? म्हणजे ते पाईपलाईन एक फुटावर आहे हे तुम्हाला कसं कळलं?
तरी
का तुम्ही खोल
पाईपलाईन मी स्वतः होतो ना पाईपलाईन करताना एका फुटावरूनच नेलेली आहे त्यांनी पाईपलाईन. त्यांना ते मला म्हणले ब्रेकर येणार आहे आपला, ब्रेकरनं काढूया आणि हे करूया. पण सकाळी बघतोय तर पाईपलाईन मुजवली होती त्यांनी. परत म्हणले ब्रेकर आता उकरून लावूया, परत काम होतं काही. आणि सगळीकडेच गावात असं काम झालंय, जिथं कठीण आहे तिथं पाईपलाईन एका फुटावरून अर्ध्या फुटावरूनच गेलेली आहे. याचा सगळा तपास व्हावा आणि पाईपलाईन डबल यांच्याकडून करण्यात यावी.
आणि ही जागा कठीण आहे का इथं?
इथं मऊ जागा आहे, दहा फूट खोल आहे इथं, तरी इथं पाईपलाईन दोन फुटावर आहे. काल मी व्हिडिओ काढून ठेवले त्याचे, साठ पट्टी काढताना पाईपलाईन फुटतीये.
अं, शे कुठपर्यंत काम आहे असं पाईपलाईनचं?
हे काम आता इथं खाली संभाजीनगर म्हणून वस्ती आहे, त्या वस्तीपर्यंत गेलेलं आहे.
आणि तिथली काय परिस्थिती आहे? सेम असंच आहे का?
ते मग असंच आहे, सगळ्या गोंदवल्यातच काम आहे. आता इथं असं केलंय, आम्ही एवढं सांगतोय, सर्वसामान्य लोकांचं काही ऐकणार नाही, कसं काय करणार?